पुढची बातमी आहे मनसेच्या कार्यकर्त्यांनी धरपकडीची. पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली आहे. ऐ दिल है मुश्किल विरोधात तीव्र आंदोलनाची हाक दिल्यानंतर आता कार्निवल सिनेमासमोर काही मनसेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली होती आणि त्याच्यातल्या 12 मनसैनिकांना आता अटक करण्यात आली आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, मनसेनी धमकी वारंवार मनसे आळवत होती, आता पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली दिसते आहे.
हो, पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आणि मनसेकडनं वारंवार अशा प्रकारची धमकी येत होती की मनसे स्टाईलमध्ये आंदोलन करण्यात येईल, म्हणजेच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार होती. आणि 28 तारखेला फिल्म रिलीज आहे आणि आता मनसेचे अनेक विभागाध्यक्ष आणि कार्यकर्ते त्यांच्या परिसरातील जे मल्टीप्लेक्स आहेत तिथे जाऊन निवेदन देत होते. आजही कार्निवल सिनेमाच्या इथं अरविंद गावडे जे विभागाध्यक्ष आहेत ते आणि त्यांचे कार्यकर्ते कार्निवल सिनेमा मेट्रो इथं निवेदन द्यायला गेले होते, पण तिथे घोषणाबाजी करण्यात आली, डेमॉन्स्ट्रेशन करण्यात आलं. त्यासाठी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर मुंबईच्या किल्ला कोर्टाने त्यांना हजर करण्यात आलं आणि किल्ला कोर्टाने प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून सेक्शन 151(3) च्या अंतर्गत या सगळ्या 12 लोकांना जे आहे ते न्यायालयीन कोठडीत पाठवलं आणि तेही 4 नोव्हेंबर पर्यंत, कारण ही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत. आणि कोर्टासमोर पोलिसांनी ही बाब आणून दिली की 28 तारखेला फिल्म रिलीज आणि यांनी धमकी दिली की फिल्म रिलीज झाली तर मल्टीप्लेक्सचा काचा फोडतील किंवा तिकडे तोडफोड करतील आणि यासाठीच किल्ला कोर्टानं मुंबई पोलिसांची बाजू ऐकत यांना 4 नोव्हेंबर पर्यंत पोलीस न्यायालयीन कोठडीत पाठवलेलं आहे. आणि 151(3) सेक्शन असल्यामुळे जी अडचण आहे या सर्व मनसेच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची ज्यांना पोलिसांनी अटक केली आहे त्यांची निश्चित वाढली आहे.